ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी द व्हॉइसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना आता सुनावणी सांगण्यात निकाल देण्याचा आदेश दिलेले आहेत. नेमकी आता उद्या जी विधानसभा अध्यक्ष निकाल देतील तो समतोल असेल का? तुमचा ओव्हरव्ह्यू या सगळ्या प्रकरणाकडे कसा आहे?
काय होऊ शकतं सर?
कारण तुम्ही पहिल्यापासून या संपूर्ण घटनेकडे बघताय तुम्ही.
आता काय आहे, मी आज काही वेगळं बोलीन अशातला भाग नाही, परंतु 1985 साली 52वी घटना दुरुस्ती करून 10वं शेड्यूल राजीव गांधींनी घातलं अँटी डिफेक्शन लॉचं, पक्षांतरबंदी. त्यावेळी ॲक्च्युली राजीव गांधींकडे लोक येत होते, असं असताना सुद्धा त्यांनी पक्षांतरबंदी कायदा केला आणि भारतीय लोकशाहीवर एक फार मोठं उपकार केले.
हम्म.
परंतु दुर्दैवाने काय झालं की या पक्षांतरबंदी कायद्यामध्ये पळवाटा शोधण्याकडेच वकिलांचं आणि जजेसचं आणि इलेक्शन कमिशनचं लक्ष जास्त जात आहे असं माझ्या लक्षात आलं आहे.
होय.
एक तुमच्या निदर्शनाला आणून देतो की आपल्याकडे संसदीय लोकशाही आहे, पण संसदीय लोकशाहीमध्ये ज्यावेळी पंतप्रधान अति पॉवरफुल होतात त्यावेळी त्या संसदीय लोकशाहीचं रूपांतर प्राईम मिनिस्टेरियल सिस्टीममध्ये होतं. जसं इंदिरा गांधींच्या काळात पॉवरफुल पंतप्रधान असल्यामुळे मला जे दिसतंय त्याप्रमाणे स्पीकर काय, गव्हर्नर काय, इलेक्शन कमिशन काय आणि काही अर्थाने सुप्रीम कोर्ट काय, हे यांची विश्वासार्हता लोकांमधली हळूहळू कमी होत चालली आहे असं माझ्या निदर्शनाला आलं आहे. अँटी डिफेक्शन लॉ हा जास्त पॉवरफुल केला पाहिजे, कारण तो लोकशाहीला घातक आहे. त्याच्याऐवजी मोठमोठे वकील, त्यांच्या फिया मी तुम्हाला सांगत नाही, परंतु मोठमोठे वकील हे त्यातनं पळवाटा शोधण्याचं काम करतायत, ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आता एकच उदाहरण तुम्हाला देतो की 11 मेला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की गव्हर्नरनी विश्वासदर्शक ठरावाकरता जी मीटिंग बोलवली कायदेमंडळाची ती चुकीची होती, अनकॉन्स्टिट्युशनल होती, ती चीफ मिनिस्टरच्या सल्ल्यावरनंच म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सल्ल्यावरनंच बोलवावी लागते.
हम्म.
स्पीकर चुकले, त्यांनी व्हीप चुकीचा नेमला हे सांगितलं, अशा अनेक चुका सांगितल्या आणि मग सांगितलं की सेपरेशन ऑफ पॉवर्स खाली हे जे निर्णय आहे हा स्पीकरनी द्यायचा असतो, तेव्हा आम्ही हा स्पीकरकडे सोपवतो, तो नार्वेकरांकडे आला.
हम्म. हम्म.
आता इथपर्यंत सगळं बरोबर आहे, हे मुद्दे मी पण सांगतोय गेले वर्षभर. त्यानंतरचे जे मुद्दे आहेत सुप्रीम कोर्टाचे ते मला न पटलेले मुद्दे आहेत. उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की रिझनेबल टाईममध्ये याचा निर्णय द्या. रिझनेबल टाईम याचा अर्थ राज्यघटनेप्रमाणे 3 महिने होतो आणि आता 8 महिने झाले याला, तेव्हा 3 महिन्यानंतर पुढे 5 महिने गेलेत आणि यांनी दिला नाही.
हम्म.
आता याचा अर्थ काय होतो, आता सगळेच राजकारणात ते अत्यंत निर्मळ आहेत आणि अत्यंत इम्पार्शल आहेत असं जरी आपण धरलं तर मग हे इतका कार्यकाल लागला असेल तर मग ती अकार्यक्षमता दिसते.
हम्म.
मग एकतर या स्पीकरवर प्रचंड दबाव आहे किंवा हे स्पीकर अकार्यक्षम आहे, यातला एक कुठला तरी निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. त्यामुळे काल मी जे ऐकलं ते तर धक्कादायक होतं की स्पीकर हे मुख्यमंत्र्यांच्या घरी भेटायला गेले. आता स्पीकर क्वेसाय ज्युडिशियल ऑथॉरिटीमध्ये बसलेत, तिथे ट्रिब्युनल म्हणून बसलेत, तेव्हा जजनी खुनी माणसाकडे, आरोपीकडे जाण्यासारखं हे आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे घटनेच्या कुठल्याही नैतिकतेत बसत नाही. त्यामुळे उद्या हे काय निर्णय देतील याच्याबद्दल मी काहीही सांगू शकत नाही.